नमस्कार, मी वैभव पालवे PRAJASANWADमध्ये आपलं स्वागत करतो. वाडा नगर पंचायतीच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या दोन पक्षांनी दोन दाम्पत्यांना उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत. त्यामुळे एकूणच मतदारांना गृहीत धरण्याची भूमिका राजकीय पक्षांची आपल्याला दिसते. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं नगराध्यक्ष पदाकरिता रीमा गंधे तर नगरसेवक पदाकरिता प्रभाग क्रमांक 13मधून हर्षद गंधे यांना उमेदवारी दिलेली आहे. तर शिवसेनेकडून संदीप गणोरे हे प्रभाग क्रमांक 10मधून निवडणूक लढत आहेत, तर त्यांच्या पत्नी नमिता गणोरे ह्या प्रभाग क्रमांक 7मधून उमेदवारी करतायत. प्रश्न निवडणूक लढण्याचा नाही आहे, तर मतदारांना गृहीत धरण्याचा आहे. ज्या राजकीय पक्षांकडे प्रचंड ताकद आहे, सत्ता आहे, कार्यकर्त्यांचं बळ आहे, असं असताना कार्यकर्त्यांना उमेदवाऱ्या नाकारून प्रभाग बदलून जर एकाच कुटुंबातल्या दोन दोन उमेदवाऱ्या दिल्या जात असतील तर मतदार म्हणून आणि नागरिक म्हणून हे आपल्याला गृहीत धरण्याचंच राजकीय पक्षांचं भूमिका आपल्याला दिसते. या निवडणुकीमध्ये हर्षद गंधे हे प्रभाग क्रमांक 13मधून निवडणूक लढत आहेत. त्यांच्या पत्नी नगराध्यक्षपदाकरिता रीमा गंधे ह्या उभ्या आहेत. प्रभाग क्रमांक 13शी हर्षद गंधे यांचा काडीमात्र संबंध नाही. ते त्या प्रभागात राहत देखील नाहीत. तीच गत संदीप गणोरे यांची आहे. ते प्रभाग क्रमांक 10मधून सर्वसाधारण जागेवरती निवडणूक लढत आहेत. मुद्दा असा राहतो की कार्यकर्ते पक्षात असताना त्यांना उमेदवाऱ्या नाकारून अशा पद्धतीने एकाच कुटुंबात दोन दोन उमेदवाऱ्या देणं हे राजकीय पक्षांची यामागे नेमकी काय भूमिका असावी? त्यांना असं का वाटतं की एकाच कुटुंबात उमेदवाऱ्या द्याव्यात? तर त्यामागे असणारी धनशक्ती आणि त्यांचा पक्षातील प्रभाव ह्या गोष्टी तर कारणीभूत नाहीत ना? कारण हर्षद गंधे हे काही फार राजकीय कार्यकर्ते आहेत अशातला काही भाग नाही, किंवा त्यांचं सामाजिक कामही खूप काही मोठं आहे अशातलीही परिस्थिती नाही आहे. एक ठेकेदार म्हणून त्यांची ओळख समाजामध्ये आहे. गेली अनेक वर्ष ते ठेकेदारी करतायत. राजकीय पक्ष हा त्यांना ठेकेदारीसाठी आवश्यक असतो. वेगवेगळ्या पक्षात ठेकेदार अशा पद्धतीने स्वतःचं राजकारण प्रस्थापित करत असतात. त्याच पद्धतीने हर्षद गंधे हे कधी काळी काँग्रेसमध्ये होते, त्यांचं अख्खं कुटुंब काँग्रेस पक्षात होतं आणि आत्ता ते काही वर्षांपूर्वी भाजपमध्ये येऊन भाजपमध्ये आपलं वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांच्या पत्नी मागील कार्यकाळात नगरसेवक म्हणून निवडून आल्या होत्या. नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलं आहे. त्या उत्तम सामाजिक कार्यकर्त्या आहेत. त्यांच्या उमेदवारीविषयी काही शंका असण्याचं कारण नाही. पक्षाने त्यांना उमेदवारी दिली.
ती एका अर्थानं योग्य आहेत पक्षातील उमेदवार म्हणून, परंतु हर्षद गंधे हे केवळ ठेकेदार आहेत. राजकारणात त्यांचा सक्रिय राजकारणात कोणताही सहभाग नसतो. अशा गंधेंना उमेदवारी देऊन भारतीय जनता पक्ष जनतेवरती आपले उमेदवार का लादतोय असा प्रश्न निर्माण होतो. तीच परिस्थिती शिवसेनेच्या संदीप गणोरेंची आहे. गणोरे देखील हे ठेकेदार म्हणून ओळखले जातात. राजकारणात ते कधी सक्रिय नव्हते. सार्वजनिक बांधकाम असेल, जिल्हा परिषद असेल, या माध्यमातून आपला ठेकेदारीचा व्यवसाय हर्षद गंधे आणि संदीप गणोरे यांनी विकसित केलेला आहे आणि त्या बळावरती ते राजकारणात आता सक्रिय झालेले आहेत. मागील कार्यकाळात संदीप गणोरे शिवसेनेतून निवडून आले होते आणि त्यांनी उपनगराध्यक्षपदापर्यंत आपला कार्यकाळ किंवा काम केलेलं आहे. परंतु त्यांच्या पत्नींना आरक्षित जागा झाल्यावरती त्यांच्याच प्रभागामध्ये उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे एखादी जागा आपल्याला मिळत नाही किंवा आपण ज्या जागेवरनं निवडून येतो ती जागा जर आरक्षित झाली तर ती आपल्याच कुटुंबातल्या महिलेला द्यायची आणि पुन्हा सर्वसाधारण जागेवर आपण जाऊन तिकडे निवडणूक लढायची, अशी भूमिका राजकीय पक्षातील या कार्यकर्त्यांनी ठेवली तर सामान्य कार्यकर्त्याला न्याय कधी मिळणार हा प्रश्न आता इथे विचारला जातोय. वाड्यातील जनता सुज्ञ आहे. ही दोनही दाम्पत्य समाजकारणात राजकारणात आहेत असं दाखवतील, परंतु प्रत्यक्षात नमिता गणोरे काही राजकारणात सक्रिय नव्हत्या. केवळ संदीप गणोरेंच्या पत्नी म्हणून त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. ठीक आहे, एका आरक्षित जागेवरती कार्यकर्ते मिळत नसल्यामुळे कदाचित उमेदवारी मिळाली असेल तर ती जागा गणोरेंनी लढवण्याला काही हरकत कोणाची नव्हती. परंतु एक भूमिका म्हणून की राजकीय पक्षांनी एकाच कुटुंबातील सदस्यांना उमेदवाऱ्या द्याव्यात का हा प्रश्न आहे. कारण राजकीय पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्षासारखा प्रबळ पक्ष जो जगातला एक नंबर पक्ष म्हणून मिरवत असतो, त्या पक्षाला जर त्याच प्रभागातले उमेदवार मिळत नसतील तर ती त्या पक्षासाठी शोकांतिका आहे. हर्षद गंधे यांचा त्या मतदारसंघात कुठलाही किंवा त्या प्रभागात संपर्क नाही, त्यांचा परिचय नाही. जो काही परिचय आहे तो एक ठेकेदार म्हणून आहे, राजकीय कार्यकर्ता म्हणून त्यांचा तिकडचा जो काही प्रभाव आहे किंवा त्यांचा जो लोकसंपर्क आहे तो शून्य आहे. असं असताना भारतीय जनता पक्षाने त्यांना उमेदवारी द्यावी आणि संदीप गणोरेंना सुद्धा प्रभाग क्रमांक 10मध्ये कोणताही संपर्क नसताना, कोणताही त्यांच्या इकडे राजकीय वर्चस्व नसताना केवळ जागा सर्वसाधारण आहे म्हणून त्यांना उमेदवारी द्यावी, हे दोनही पक्षांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारं आहे. या निवडणुकीत जनतेने निर्णय करण्याची गरज आहे की वाडा शहरात अशा पद्धतीने एकाच कुटुंबात दोन दोन उमेदवाऱ्या दिलेल्या हर्षद गंधे आणि संदीप गणोरे हे काही इथले राजकारणातले किंवा इथल्या विकासाचे मसिहा नाहीत की त्यांच्या कुटुंबांमध्ये दोन दोन उमेदवाऱ्या दिल्या जाव्यात.
आपण मतदार म्हणून सजगपणे या निवडणुकीकडे बघितलं पाहिजे. राजकारणात आत्ताच्या जे आपण पाहतोय की ठेकेदारीतून सत्ता आणि सत्तेतून पुन्हा ठेकेदारी आणि त्यातून मलिदा लाटायचा, अशा पद्धतीचं राजकारण नगरपंचायतीमध्ये सुरू आहे. गेली 2-2.5 वर्षात जी विकास कामं झालीत ती विकास कामं कोणी केली, त्याचं ठेकेदार कोण आणि त्याची टक्केवारी कोणी कोणी गोळा केली आणि कोणाकोणाला वितरित झाली याचे सगळे संदर्भ जनतेमध्ये आहेत. त्यामुळे ते काही वेगळं सांगण्याची गरज नाही की आपण सर्वजण मतदार म्हणून, नागरिक म्हणून या गोष्टींकडे सजगपणे पाहण्याची गरज आहे. राजकारणात हे आलेले लोक हे केवळ ठेकेदार आहेत. हर्षद गंधे काय आणि संदीप गणोरे काय, हे ठेकेदारीतून राजकारण करतायत आणि पुन्हा त्याच राजकारणातून, त्याच सत्तेच्या राजकारणातून आपला ठेकेदारीचा व्यवसाय वृद्धिंगत करायचा ही भूमिका या राजकारण्यांची आता बनलेली आहे. आणि याला राजकीय पक्षांचं पाठबळ मिळणं हे लोकशाहीला आणि एकूणच राजकारणाला अधिक धोकादायक आहे. खरं तर पक्षीय उमेदवाऱ्या ठरवताना भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून ज्यांनी उमेदवाऱ्या ठरवल्या ते भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष भरत राजपूत, खासदार डॉक्टर हेमंत सवरा, ज्येष्ठ नेते बाबाजी काठोळे आणि या शहरात ज्यांचा राजकीयदृष्ट्या प्रभाव आहे असे संदीप पवार यांची भूमिका अशी असायला हवी होती की कौटुंबिक राजकारण विकसित होणार नाही. एकाच कुटुंबामध्ये उमेदवाऱ्या देऊन एखाद्या कुटुंबाचं राजकारणामध्ये प्रभाव निर्माण करणं ही पक्षीय भूमिका असू नये. तीच परिस्थिती शिवसेनेच्या राजकारणाची आहे. ज्यांनी पक्षीय उमेदवाऱ्या ठरवल्या किंवा त्या संदर्भातले निर्णय घेतले ते शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील, आमदार शांताराम मोरे यांनी देखील अशा पद्धतीच्या एकाच कुटुंबातील दोन दोन सदस्यांना उमेदवाऱ्या देणं हे एकूणच राजकारणाला किंवा सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या राजकारणाला तिलांजली देणारं आहे. एक तर सर्वसमावेशक राजकारण व्हायला हवं, अशा पद्धतीच्या कुटुंबाचं राजकारण विकसित होऊ नये ही भूमिका या राजकीय पक्षांची असायला हवी होती. शिवसेना नेहमी मिरवत असते की आम्ही टपरीवरच्या माणसाला आमदार केलं, मंत्री केलं, एखाद्या गरिबाला आमदार केलं, मंत्री केलं किंवा वेगवेगळ्या पदांवरती बसवलं. तीच शिवसेना आता कार्यकर्त्याला जर उमेदवारी देत नसेल आणि केवळ ठेकेदार असलेल्या किंवा एकाच कुटुंबाचं वर्चस्व निर्माण करण्याची भूमिका असणाऱ्या पदाधिकाऱ्यांना महत्त्व देऊन त्यांना उमेदवाऱ्या देत असेल तर या दोन्ही पक्षांना मतदारांनी आता धडा शिकवण्याची गरज आहे. धन्यवाद.